गडबड करतो, बेडकाच्या जन्माला जातो. महाराजांची भाषा आहे माझ्या. 24 तास डराव डराव चालूच असतो म्हणे. तास दीड तास गप्प बसायचं आपल्याला, फार वेळ नाही. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल ना की तुम्ही माझं ऐकत नाही म्हणजे तुम्ही मला फसवताय, तुमचं चुकतंय, तुम्ही फसताय. तुमचं कसं झालंय, एक पोरगा एसटी चढला, खाली उतरला, मोठ्या मोठ्या ना हसायला लागला. शेजारच्याने सहज विचारलं, एवढा काय हसतो? ते कंडक्टरला फसवला. तर म्हणलं कसं काय? मग म्हणला तिकीट काढलं आणि गेलोच नाही. कळलं त्यालाच कळलं. आता याच्यात कंडक्टरच्या बापाचं काय गेलं? तुका म्हणे आईची बुद्धी ज्याची जड, या गुणी दगड बरे देवा. विनंती माय बाप, थोडीशी शांतता बाळगा. कळलं, सगळ्याच गोष्टी अनुकूल आहेत, पण विनंती त्या अनुकूल परिस्थितीमध्ये आपल्याला देवाचं नाम घ्यायचं, हीच आपली परीक्षा आहे. देव संकट देतो रे, देव संकट देतो. असे एक संत सांगा ज्यांना त्रास झाला नाही आणि ते संत झाले. त्रास झाला म्हणून ते संत झाले हे लक्षात घ्या. वाक्य कळतंय का माझा? त्रास होणं हे आपलं सद्भाग्य आहे. त्रास झाल्याशिवाय संत होत, त्रास नाही झाला जीवनात आपण काहीच घडणार नाहीत मायबाप. श्रीमंताची पोरं कायम वाया गेली का? त्रास नाही. तुमच्या घरात जर पैसा आहे ना तर लेकरांना हाऊस दाखवू नका. माझी भाषा आहे ती, म्हणजे लालूच दाखवू नका की गरज नाहीये तुला, तुझा बाप लय मोठा आहे, तुझा बाप शेट आहे, तुझ्या बापाला काय गरज आहे, तुझ्या बापाचा सातबारा लय मोठा आहे. अहो मला नवल वाटतं रे, ते एवढे एवढे लेकर आहेत रे, त्यांचे पोस्टर आहेत रे चौका चौकात, तसे ते कंठे बिंठे घालून. अरे ते एवढं आहे रे. तुम्ही जर आता त्याला ते संस्कार देताय, तू मोठ्यापणी काय कष्ट करणार आहे, तू कसा पायावर उभा राहणार आहे? त्याला सांगा, ए माझ्या बापाकडे नव्हतं मी कमवलंय, तुझा बाप तुला देणार, तुला कमवायचंय. लक्षात घ्या, पाया पडतो तुमच्या. आणि तरुण मंडळी, आपला महाराष्ट्र इतका सुंदर आहे, आपण इतके भाग्यवान या मातीत जन्माला आलो ना, जिथं वाईट पोरं तिथं चांगली सुद्धा लय पोरं आहेत बरं का, फक्त निगेटिव्ह सांगण्यात मजा नाही. ज्या महाराष्ट्रात वरातीत नाचणारी पोरं आहेत ना, त्याच महाराष्ट्रात कीर्तनात टाळ घेऊन उभं राहणारी सुद्धा पोरं आहेत. तो महाराष्ट्र आहे माझा. ज्या महाराष्ट्रात पैशाच्या जोरावर वृद्धाश्रमात ठेवणाऱ्या अवलादी जन्माला आला ना, त्याच महाराष्ट्रात स्वतःच्या स्वकष्टावर आईबापाला थाटात सांभाळणारी पोरं सुद्धा जन्माला आली, तो महाराष्ट्र आहे माझा. इतकं कौतुक आहे ना मला माझं तरुण मंडळीचं, खरंच कौतुक आहे. तुम्ही म्हणता सगळे वाईट आहेत दादा, पण इतकी पोरं गुणवान आहेत ना. आणि हिंदू धर्मातला एकही पोरगा दाखवा महाराज, अर्ध्या रात्री 12 वाजता एखादी अप्सरेसारखी सुंदर पोरगी जरी त्याला दिसली ना, आणि ती जर अर्धनग्न असली, वाईट अवस्थेमध्ये असली, तर तो पोरगा तिचा गैरफायदा न घेता त्या शिवरायांच्या विचारावर तो पोरगा तिला तिच्या आईपर्यंत सुखरूप पोहोचवणार, हा विश्वास आहे हिंदू धर्मातला प्रत्येक पोरावर आणि शिवरायांचा वारसा घेणाऱ्या प्रत्येक मावळ्यावर. सगळेच कसे वाईट असू शकतात नाही. अहो तीच पोरं आहेत जी पहाटे 3ला उठून इंद्रायणीवर व्याज करतात, आणि तीच ती पोरं आहेत त्याला 3 टायमिंगची भाकरी एका शिदोरीवर एका मधुकरीवर भागवतात. तीच ती पोरं आहेत जी चपाती पत्र्यावर वाळून साध्या बुकणीसोबत खातात. मग व्यासपीठ गाठतात रे, ताकद.
केल्याशिवाय होत नाही, बिलकुल नाही. शास्त्र सांगतं उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्याणी मनोरथैर्न हि सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखी मृगः. झोपलेल्या सिंह तोंडात स्वतःहून हरीण जात नाही, कष्ट न करता कोणाचाच बाप देत नाही. आम्ही विचारलं कष्टही करू मायबाप, पण कृपा लागते ना, कृपेशिवाय शक्य? कष्ट जर फळापर्यंत न्यायचं असेल तर कृपा लागते. तशी जसेची वाटण पाहता वैसेची गावानं येता, बालपणीच सर्वज्ञता वरी तया ते. वर म्हणजे आशीर्वाद, कृपा. ज्ञानोबांची भिंत चालवली गेली हा चमत्कार नाही, तुकोबारायांचा गाथा तरला हा चमत्कार नाही, रेड्यामुखी वेद बोलवला गेला हा चमत्कार नाही. महाराज ही माझ्या संतांच्या तपश्चर्येची फळं आहेत जी पांडुरंगाने कृपा म्हणून त्यांच्या पदरात दिली. ही कृपा आहे. अशक्यही शक्य घडतं याला कृपा म्हणायचं, चमत्कार नसतोच रे जगात. पण इथे काय झालंय ना, आमच्याकडे ज्या साबणाने गोरं होतं ते साबण खपत नाही, ज्या साबणाच्या ऍडव्हर्टाईजला हिरोईन गोरी वापरली ती साबण खपतोय. आता ह्यांना कोणी सांगा तिची आई गोरी होती म्हणून ती गोरी आहे, ती काय साबणानं झाली होय रे दादा? हा नवले रे तुमचं. जी पोरगी वरातीत नाचती ती सुशिक्षित आहे, जी कीर्तनात नाचती ती नालायक आहे. वा रे वा, तुझी ढवळी नवरदेवासमोर नाचती, it is free minded, high class. आणि आम्ही uneducated, unprofessional, unclass, lower class, third class. म्हणजे तुमचं कसं आहे, ज्याला मटण चावणार त्यानं माळ घातली तो महाराज आहे. अरे दादा त्याला चावना म्हणून घातली, सगळं करून वागला देव पूजाला लागला. ज्ञान ते आहे, मी सुरुवातीलाच म्हटलं ज्ञानी तो आहे ज्या परंपरेनं चालत आले. भावे तया कुळा, कुळी कन्या, ज्यांचं कुळ पावन आहे, होती जे ते सात्विक तेव्हाच होतात जेव्हा कुळ पावन आहे.
पुत्र सात्विक
हे तर शक्यच नाही रे, शक्य नाही. प्रारब्धाशिवाय संप्रदाय प्रारब्धालाच मानतं, अन्न मान धन प्रारब्धाधीन, त्याच्यावरच चालतंय सगळं.
प्रारब्ध.
मग कष्ट करायचं नाही का? मग कष्ट न करता प्रारब्धही काही करू शकत नाही. ज्याच्या मुखात हरीचं नाम नाही त्याचं कल्याण कोणीच करू शकत. माणसं म्हणतात हा ती देवाला मानित नव्हता तरी त्याचं चांगलं झालं. अरे ती मानतो का नाही ते तुम्ही त्याच्या बाह्यांगावर ओळखू नका. या कलियुगात काय आहे, जी लोक देवाला मानत नाही तीच जास्त मानतात. आपल्याला वाटतंय तो मानत नाही, तो आपल्यापेक्षा जास्त मानतो, फक्त आपल्यासमोर हुशार बनायचं. असे एका माणसाने एक तास भाषण केलं देव नाही याच्यावर, कशावर? एक तास भाषण केलं कशावर? देव नाही याच्यावर. मी तासाने त्याला म्हणलं दादा काय भारी बोलला तो, उद्याच माळ काढीत असते मी. काय समजून सांगितलं, काय पटवून सांगितलं, काय बोलण्याची धमक, काय अमोघवाणी, काय वाक्यरचना, काय शब्दफेक, वा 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 वा, एवढं भारी पटवून सांगितलं. पण खरं सांगा दादा, एवढं भारी तुम्हाला बोलाय जमलं कसं? ते म्हणलं देवाची कृपा.
अरे हा तासवर देव नाही म्हणून बोंबलला रे. अवस्था असलीच आहे आपली. आपलं खतरनाक काम आहे. मला नवल वाटतं या महाराष्ट्राची शोकांतिका आहे, जी लोक देवाला मानतात ती मूर्ख आहेत, जी मानत नाहीत ती शाणी आहेत. अवघड आहे रे, खरंच अवघड आहे रे दादा. जे धोतर घालून एखादा जर विमानात गेला तर लोक अशी बघत्या जसं काय अतिरेकी आलाय आणि धोत्रात बॉम्ब गुंडाळून घेऊन आलाय. इतकं एकही संत सांगा ज्यांचं ज्ञान परिपूर्ण नाहीये. आणि काय विज्ञान विज्ञान करता? या बल्बचा शोध 100-125 वर्षापूर्वी सायंटिस्टने लावला. मूर्ख आहेत आपण. 750 वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाची आवेशे प्रकटले ते जलकलकीत दिसे, तर या बिजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेश म्हणजे प्रेशर. पाण्याच्या प्रेशरने वीज निर्मिती होते. हे आपल्या ज्ञानोबारायांनी 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. याला विज्ञान म्हणायचं आणि याला परंपरा म्हणायची. सातुचेची सांडसे खंडी जपे पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटोणी देऊ. हे ताकद ज्ञानेश्वरी. तो आमच्या पोरांना नको वाटतं रे. मला सुद्धा माझ्या मैत्रिणी म्हणतात, अगं वय काय करती काय, अगं तुझ्या वयात मस्त एन्जॉय करायचा, जिने के हे 4 दिन बाकी है बे, काय रे मस्त लाईफ जगायची, स्टायलिश व्हायचं, जवानी येत्यावर जगून घ्यायचं का, म्हातारपणी कोण खातंय आपल्याला. अरे वा, काय नीतिमत्ता आहे का ग माय. देवघर आहे तुमच्या घरात? आहेत का ग माय? असू द्या ग माय, असू द्या, असू द्या. देवघर ठेवीत जा ग माय. काय त्यांच्या घरी देवघर आहे, देव आहे पण पूजित नाही. देवघर आहे, छान देवघर आहे, लाकडाचं असं वर टांगले, मोजून 3 देव आहेत, पण 3 आठवड्या झाला नुसती उदबत्ती बदलती, देवाला हात नाही. नुसत्या उदबत्त्या बदलून कसं व्हायचं ग माय? नुसत्या वासानं काही होत हे तर देवाला हात लावायचं की ग माय. देवघर आहे, आहे, पूजा करता, फुलं वाहता, वाहता ना, म्हणजे आमच्याकडे वाहतात, तुमच्याकडे? आमच्याकडे माणसाला मेल्यावर जाळतात, तुमच्याकडे असं सहज आपलं, बाकी काही नाही बरं. बोलत जा माय. देवघर आहे, पूजा करता, फुलं वाहता, इमानदारीनं सांगा माय, ताजी वाहता का शिळी वाहता? ताजी वाहता. चुकून एखादं शिळं आलं काय करता ग? बाजूला काढता ना? विचार करा ना मायबाप, तरुण मंडळी, देवाला फुलं सुद्धा ताजी वाहता आणि काकड्याला म्हातारे बसवतात. काय परमार्थ आहे ना. आता त्याला गायलेला आवाज आहे का गावाला कळत नाही, नुसतं एवढंच कळत रे, फक्त चाल कळती, वाक्य कळतच नाही. संप्रदायाचं वैभव आहे काकडा म्हणजे. वाक्य सांगते मायबाप व्यासपीठावर, जेव्हा महाराष्ट्रातील गावातील काकडा तरुण मुलं करतील ना, तेव्हा माझा महाराष्ट्र जगातील सगळ्यात उच्च अंकावर असायला विश्वास आहे माझा. फक्त काकडा पोरांनी करता.
काकडा या तरुण मुला मुलींनी करावा. काय ताकद आहे रे काकडे. का दुपार संध्याकाळ घ्यायचं का? एकदा विठ्ठल म्हणावं, त्याच्या पुण्याचरणात ब्रह्मादिक सुद्धा करू शकत नाही. जर ताकद एवढी आहे तर काय हो महाराज, काय देतं काय विठ्ठलाचं नाव? थोडासा विश्वास ठेवून बघा. विश्वासाची फळं फार मोठी आहेत बरं का. इथं का विश्वास असावा जगाच्या मालकावर, एवढं प्रेम असावं, एवढं प्रेम असावं. महाराज प्रेमाचं वर्णन करते बरं का, फक्त जगाच्या मालकावर किती प्रेम असावं संसारात राहून असूनही किती ताकद आहे सांगते. 70 वर्षाची म्हातारी दारात कृष्णाची रांगोळ काढते. उद्धवाने पाहिलं, प्रेमाची तुळशीला उद्धवाला गोकुळात पाठवलं. उद्धवाने पाहिलं, आई काय गोड देव काढलास ग, एवढा सुंदर देव तुला काढायला जमला कसा? आणि देवा इतकं सुंदर जगात काही नाही महाराज, देवा इतकं सुंदर जगात काही नाही. मला कौतुक आहे त्या राधेचं. अख्खं त्रैलोक्य ज्याच्यावर प्रेम करतो तो त्रैलोक्यनाथ जिच्यावर प्रेम करतो, काय सामर्थ्य असेल तिचं माय. आम्हाला तेवढं जमणार नाही, रस होता आला तरी हरकत नाही या विषयाकडे. एवढा गोड देव काढला साई, एवढा जमला कसा? म्हातारी म्हणली माझ्या नवऱ्यापेक्षा जास्त जीव आहे माझा त्याच्यावर. ती मेला तरी काय वाटायचं नाही, यो गेल्यापासून डोळ्याला डोळा नाही. बायका लय चांगल्या बरं का, तुम्हाला वाटतं पण बाई इतकं गोड काही नाही. संसार करावा तर बायकांनी महाराज खरंच नाही, तुम्ही लय चांगले आहे, तुमचं तोंड सोडलं की तुम्ही लय चांगले आहे. अगं तुम्ही चांगले आहे का, कौतुक केलं तरी बी का, तुम्ही लय चांगले आहे ग माय, खरंच लय चांगले आहे. तुम्ही फक्त भांडण करून एवढंच आहे, पण भांडणात तुमचा हात कोणीच धरू शकत नाही. जगाचा मालक सुद्धा नाही रे देवा. भांडण नुसतं भांडण लागावं काय बोलती महाराज. माझा बाप काय काय नव्हतं कसं काय इंद्राच्या दारात दिलंय लय मोठ्याची मी, फक्त माझं डोळं फुटलं नाही तुला वय म्हणलं, तुझ्या लय चांगलं चांगलं बघायला आलं मला, फक्त माझं नशीब नाचतं तू माझ्या पदरात पडला, आमच्याकडे काय पिकणं दिला की तुझ्या दारात येऊन पडाया, खात होतो कसं तरी त्या तुकडं, तू काय जागीरदार लागून गेला रे. काय ग बाय, काय काय खरंच आहे काय, खरंच तुम्ही श्रीमंत आहे माय, खरंच शपथ पांडुरंगा शपथ आपण श्रीमंत आहे, पण आपला बाप श्रीमंत आहे म्हणून आपण श्रीमंत नाही. जगाच्या बापानं आपल्याला स्त्री म्हणून जन्माला घातलं ही सगळ्यात मोठी श्रीमंती आहे. दोन दोन आयुष्य जगण्याचा अधिकार काय ताकद स्त्रीमध्ये. लक्ष्मणाला शक्ती लागली, लक्ष्मण भिका पाटलाचा. अरे मग लक्ष्मण बोलत जा बरं, तुम्ही मुदाम करताय, बोलत जा. लक्ष्मण, लक्ष्मण कोणाचा? रामाचा. अरे अरे हो, कोणाचा पोरगा? आपण कोणाचा म्हणजे बापाचा म्हणतो ना, बाप कोण आहे? हा, दशरथ राजांचा मुलगा लक्ष्मण. लक्ष्मणांना शक्ती लागली. द्रोणागिरी पर्वत संजीवनी बुटाण्याला मारुतीरायांना पाठवलंय. भक्ती मारुतीरायांकडून शिकावी. तिथे सामर्थ्यवान तुकोबाराय म्हणतात, काय भक्तीच्या त्या तुकोबारायांची भक्ती म्हणजे कमी नाही बरं का. तुकोबारायांच्या भक्तीचा फळ म्हणावं तर तुकोबारायाच्या मातीहून चलता ती माती विठ्ठल विठ्ठल म्हणते. ज्या दगडाला हात लावतो तो दगड पांडुरंग होतो. ज्या माणसाकडे बघता तो माणूस विठ्ठलमय होतो. तुकोबाराय कीर्तन करायला लागले. पुणे जिल्ह्यात नायगावमध्ये मेलेला पोरगा उठून उभा राहतो, एवढं सामर्थ्य माझ्या तुकोबाराय.
काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी, तू कया घरी रावत असे, तू कया घरी रावत असे, काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी, काळ गुलाम सलाम करी. लोक म्हणतात देवाचं नाव काय घेतं? 65 लाखाची सावकारकी तुकोबारायांनी इंद्रायणीमध्ये गोदवली. किती? आताच नाही बरं का दादा, 375 वर्षापूर्वी. आताचे 10 लाख म्हणजे तेव्हाचा रुपया अशा हिशोबाने 65 लाख. वाशिमकर विचार करा, लय नका करू, वाटे की तुम्हाला लोकांचं लय खपत नाही आपल्याला. हा ना, लोक मला एका पोराने विचारलं, ताई नरक काय असतंय? ते म्हण उकळत्यात म्हण, तळत्यात म्हण, जाळत्यात म्हण. म्हणलं मी नाही गेले, मला नाही माहिती. मला नरक नाही माहिती म्हणलं, पण तुला नरकाची व्याख्या सांगते, लक्ष देऊ नाही का. जो दुसऱ्याच्या प्रगतीवर जळतो तो नरकात जळतो, अशी माझ्या माऊलींची भाषा आहे. त्याला मरायची बिरायची गरज नाही, ती ऑलरेडी नरकात आहे. आता एवढा सुंदर कार्यक्रम जर या गोंदेश्वर मित्र मंडळाने केला तर या गाव चांगलं म्हणत नसते, दोन चार तरी खौट बोलणारच. ती म्हणणार त्याचं काय असते, पैशावाली माणसं आहेत, त्याच्यात लोकांना पैशाचा उतार आहे, लोकांचं खायचं लोकांनाच द्यायचं. लोक आहेत ती लोक म्हणजे गोरी बायको केली तरी म्हणतात बाबा याला बरी दिली, आणि काळी बायको केली तरी म्हणतात ऐको हिनं बरी केली. अरे मग काय ब्रह्मचारी ठेवता का लोक रे लोक. कोण म्हणलं की नाही शिवलीताई पाटलाचं कीर्तन ठेवलं म्हणे त्या वाशिमकरांनी. ती म्हणणार हा त्यांनी ठेवलंय पण ती येईल का, म्हणजे येऊच तर पोटात गोळा, काय गरज आहे का, मरण देव आणणार आणि तारी घेणार एक दिवशी. नका रे, तुम्हाला नाही म्हणलं, दुसऱ्याला म्हणलं मरण रे देव, इतका बी त्रास देऊ नका रे. खरं सांगा, कोरोनात जेवढी मिली रोगानं मिली, अर्धी तर बोलण्यानं मिली, दोन चार तर आपण मारली पर्सनली. ती म्हणतात नाही आम्ही कशी मारली, बिचारा पाहुणा पॉझिटिव्ह आला, धीर वाटावं म्हणून त्यानं तुम्हाला फोन केला. ती म्हणलं कसं रे दादा पॉझिटिव्ह आलो. हा ऐकून म्हणला बाबा पॉझिटिव्ह आला, मी मग रिॲक्शननेच गेलो. तुला लय बेकार असतं रे, कुत्रा हाल खात नाही रे, बायको जवळ येत नाही रे, पैशासाठी डॉक्टर नसलं तरी हाय म्हणतात रे, किडण्या काढून घेतात रे, दवाखान्यात जाण्यात मजा नाही रे, त्याच्यापेक्षा घरी मेलेलं बरं. सकाळी मेलं ती. खरं सांगा, रोगानं मेलं का? काय अवघड आहे लोकांचं. मी खरं सांगू, या कीर्तनामध्ये खारीचा ना खारीचा वाटा ज्याचा आहे ना, हे कीर्तन म्हणजे साधन आहे मॅडम. हे कीर्तनाची जागा तुम्ही जे निर्माण केली ना, तुम्ही जे कीर्तन ठेवलंय ना, या व्यासपीठाची ताकद सांगते मायबाप. जिथे कीर्तनाची जागा, जिथे कीर्तन उभा राहिलंय ना, जगाचा मालक तिथे उभा असतो. सोपं नाही. खारीचा ना खारीचा वाटा ज्याचा या कीर्तनात आहे ना मायबाप, विश्वास देते, लक्षात ठेवा, या कीर्तनाचं फळ तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. ही माझ्या पांडुरंग परमात्म्याची कृपा आहे, चमत्कार आहे, भेटणार. आणि.
कौतुक आहे तुमचं. तुम्ही माझं कीर्तन ठेवलं म्हणून तुमचं कौतुक नाही मायबाप, तुम्ही गणपती समोर कीर्तन ठेवलं म्हणून तुमचं कौतुक आहे. हे फार महत्वाचं आहे. तुम्ही परंपरेला जपताय ना, जगाचा मालक तुम्हाला जपणार. माणसं गोळा करायला काही बी ठेवायचं नसतं रे. माणसं गोळा करायची मग कच कच काय कशाला कशाला हा? कशाला बोट वाचवली तू? हा का रे दादा, का रे, कसं रे?